आरोग्य विमा नियमांमध्ये मोठा बदल. आता कॅशलेस दावे तासाभरात निकाली काढले जातील. एखाद्या रुग्णाला रुग्णालयात भरती केल्यानंतर जर त्या रुग्णाची आरोग्य विमा पॉलिसी असेल तर त्याचे उपचार विनारोकड कॅशलेस करण्याविषयीची परवानगी संबंधित विमा कंपनीने त्या रुग्णालयाला तासाभरात द्यावी, असा आदेश भारतीय विमा नियामक व विकास प्राधिकरणाने इरडा यांनी दिला आहे. या संदर्भात इरडाने एक परिपत्रक जारी केले आहे. यामुळे कॅशलेससाठी इरडाने प्रसिद्ध केलेली पंचावन्न परिपत्रके रद्दबातल ठरली आहेत. या नव्या परिपत्रकामुळे आरोग्य विमा पॉलिसी धारकाला अधिकाधिक अधिकार मिळाले आहेत. आरोग्य विमाचाही प्रसार होण्यास मदत मिळणार आहे. आरोग्य विमा पॉलिसीबाबत पॉलिसी धारकाला अधिक अधिकार मिळणार आहेत. यामुळे पॉलिसीधारक रुग्णाला तो रुग्णालयात भरती झाल्यावर उपचार सुरू होण्यात विलंब होणार नाही. त्याचप्रमाणे त्याचा उपचारांचा कालावधी पूर्ण झाल्यावर पॉलिसीचा लाभ घेऊन आरोग्य विमाचा दावा केल्यास तो दावा अल्पावधीत मंजूर होण्यास मार्ग सुखकर होणार आहे. याकडेही या परिपत्रकात लक्ष वेधले आहे. आरोग्य विमा पॉलिसी धारकाने विमा लोकपालका आरोग्य विमा पॉलिसी धारकाने विमा लोकपालाकडे संबंधित विमा कंपनीची तक्रार केल्यानंतर लोकपालाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी संबंधित विमा कंपनीने तीस दिवसात न केल्यास विमा कंपनी पॉलिसी धारकाला प्रतिदिन पाच हजार रुपये देणे लागेल, असेही या परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. विमा कंपन्यांना विविध प्रकारचे आरोग्य विमा पुरवणे शक्य होईल.